Grocery bill one forty nine dollars म्हणजेच नऊ हजार सहाशे Indian rupees. Hi, welcome to my channel A and Diaries. आज कॅनडाची ग्रोसरी कितीला मिळतं आणि Indian रुपयात किती होतं हे सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एक गोष्ट लक्षात ठेवा, एक कॅनेडियन डॉलर म्हणजे इंडियामधले जवळपास चौसष्ट रुपये होतात. त्यानुसार आपण कॅल्क्युलेट करूयात. इथे तिळीची चिक्की थ्री डॉलर्स प्लस टॅक्स आहे, म्हणजेच अ, साधारणतः आपल्या इंडियाच्या रुपयामध्ये एकशे एक्क्याण्णव रुपयाला ही तिळीची चिक्कीची प्राईज आहे. तीनशे ग्रॅम पनीर आहे अ, जवळपास पाच डॉलरला, म्हणजेच ते आहे तीनशे वीस रुपयाला. इथे सर्व काही फ्रेश मिळतं. अ, तुम्ही पाहू शकतात की वेगवेगळ्या प्रकारचे फ्रूट्स आहेत, फ्रूटच्या किमतीवर दिसत आहेत. तुम्ही सिक्स्टी फोरने मल्टिप्लाय करू शकतात, म्हणजे तुम्हाला समजेल की ॲक्च्युअल इंडियन प्राईस काय आहे. तुम्ही इथे पाहू शकतात की अर्धा किलो पेरू चारशे अठ्ठेचाळीस रुपयाचे आहेत. इथे मिठाईसुद्धा एवढ्या भारी मिळतात ना की इथे बघा, हे नानकचे प्रोडक्ट आहेत, रसमलाई. यात तुम्हाला दिसेल की प्रत्येक फ्लेवरचे बॉक्स आहेत इथे, वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये जे दिसत आहेत आणि इतके छान लागतात ना. इथे मेड भेटत नाही म्हणून इथे आहे ना हे असे रेडीमेड आहे ना नान रोटीज हे अनकुक केलेले रोटीज असतात, जे अ, म्हणजे जे जॉब करणाऱ्या लेडीज आहेत, बॅचलर मुलं आहेत, स्टुडंट मुलं आहेत, ते लोक हे असे पॅकेटमध्ये रोटीज पराठा घेऊन जातात. पाच डॉलरची ही एक फ्लॉवर आहे, म्हणजे तीनशे वीस रुपये. पाच डॉलरची अर्धा किलो हिरवी मिरची म्हणजेच Indian रुपीज तीनशे वीस रुपयाची आहे. <laughs> मी घेतली आहे अंदाजे पाव किलो किंवा अर्धा किलोच्या जवळपास. इथे शेवगाचे शेंग पाहू शकतात तुम्ही, अर्धा किलोच्या अ, आहेत आठ डॉलरच्या, म्हणजेच पाचशे बाराचे अर्धा किलो शेवगाच्या शेंगा आहेत. तीन डॉलरचे अ, दोडके आहेत, चार डॉलरचे हे बीन्स आहेत, भेंडी आहे पाच डॉलरची अर्धा किलो, गाजर आहेत तीन अ, गाजर आहेत तीन डॉलरचे, कोथिंबीर आणि पालक दोन डॉलरचे. तुम्ही तर पाहू शकता तिथे कोथिंबीर आणि पालकचे किती छोटे छोट्या जुड्या आहेत. मेथी आहे दोन डॉलरची. इंडियामध्ये आपण शंभर आणि दीडशे रुपयाचा नारळ घ्यायलाच आपल्याला अंगाला काटा येतो आणि इथे तुम्ही पाहू शकतात की नारळाची किंमत पाच डॉलर आहे, म्हणजे तीनशे वीस रुपयाचा आहे आणि हे ओलं नारळ अडीच डॉलरचं आहे. इथे सर्व प्रकारच्या डाळी मिळतात. आम्ही घेतली आहे तुरीची डाळ, अ, तीसुद्धा एक किलो, एक किलोला पण थोडंफार कमी आहे, दहा एक ग्रॅम. ती आहे अ, चार डॉलरची, म्हणजेच ती दोनशे छप्पन्नची एक किलो डाळ झाली. चला तर तुम्हाला मी आता दाखवते नॉनव्हेज आयटम, ज्याच्यामध्ये मिळतात हे मटन, चिकन, मॅरिनेट केलेले चिकन, परत मॅरिनेट केलेलं मटन असतं, फिश असतं. आणि इथे तुम्ही प्राईस बघू शकतात. आपल्या लहानपणाची ही आठवण तुम्हाला आठवतं का? ही कँडी, संत्रा कँडी. इथे हे सर्व प्रकारचे मसाले मिळतात. मला तर इथे ना खूप साऱ्या व्हरायटीज बघायला मिळतात, म्हणजे ऑप्शन्स खूप आहे असतात इथे. इथे चक्की नसल्यामुळे इथे असे रेडीमेड सर्व प्रकारचे पीठ मिळतात. जसं आता तुम्ही बघू शकता ते इथे सगळे बाजरी, ज्वारी, तांदूळाचं पीठ, शेंगाड्याचं पीठ बरेच आहेत इथे. हे सर्व पीठ आहेत. गव्हाचं पीठ पण इवन इथे असंच मिळतं. हे लोणचे आहेत, लोणच्याचे प्रकार, लोणच्याचे पण बरेच प्रकार आहेत इथे. हे साखर, तांदूळ सर्व काही मिळतं. इथे लोक फार बिझी असतात, म्हणून इथे ना मोस्टली आहे ना रेडीमेड आयटम जास्त असतात. आता तुम्ही पाहू शकता तिथे सगळे व्हेजिटेबल्स कटिंग केलेले व्हेजिटेबल्सचे पॅकेट आहेत, काही पराठे रेडीमेड आहेत, बघताय समोसे आहेत, पनीर पकोडा आहे, व्हेजी कबाब आहेत. कॅनडामध्येही अगदी तेच मिळतं, पण प्राईस डिफरन्स आहे. तुम्हाला बघूनही हसू येईल आणि शॉकही बसेल. माझी ही फक्त वन वीकची ग्रोसरी आहे आणि त्याचं बिल झालं आहे one forty nine dollar, म्हणजेच nine thousand five hundred rupees. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये कळवाल. बाय.